कसबा बावड्यात आलेलो आणि भूक पण जोरात लागलेली. म्हणलो जाता जाता एक अक्का मसूर खाऊन जाऊया. त्यात मला दिसलं हे एस. के.हॉटेल. म्हणलो इथं एस. के.हॉटेलमध्ये कसा अक्का मसूर आहे, क्वालिटी क्वांटिटी इथं बघूया आणि कशी चव आहे हे पण बघूया. चला. अक्का मसूर साठी अक्का पातेलच ठेवलंय म्हणलं इथची क्वांटिटी आणि क्वालिटी काय असेल विचार करा. आता बसतोय बघा कसा तडका. हा बघा, विषय विषय नाही.
भाई, इस्लामपूरचा फेमस अक्का मसूर आणि खाल्ले की जीवाला बरं वाटलं पाहिजे.
काय म्हणताय का दादा, बरोबर का नाही? म्हणजे मसुरा कसं लागा आता खाऊन बघा, अगदी पोटभर, रोटी पण मोठी मोठी, घर घर जेवण. अगदी रोटी 10 रुपयाला, मसुरा फुल 90 आणि डबल फ्राय 100ला आपल्या कसबा बावड्यामध्ये.
तर भावानो, हे आपले मित्र भरत चव्हाण, मिमिक्री आर्टिस्ट, परत रॅप पण करतात. यांचा मी तुम्हाला इन्स्टा आयडी, कॉन्टॅक्ट नंबर पण टाकतो. आणि आमचे बबलू, बबलू शेठ, द्या तुम्ही दणका. कसा आहे भावानू फुल अक्का मसूर आणि 10 रुपयाची रोटी, अगदी पोट भरून, म्हणजे पोट गच्च कार्यक्रम हो. यांचं मेनू कार्ड पण लागलंच, बघून घ्या कसं आहे. एकदम रिझनेबल रेट आणि रोटी 10 रुपयाला एवढी मोठी तुम्हाला कुठंच मिळणार नाही. कसबा बावड्यात आलेलो आणि भूक पण जोरात लागलेली. म्हणलो जाता जाता एक अक्का मसूर खाऊन जाऊया. त्यात मला दिसलं हे एस. के.हॉटेल. म्हणलो इथं एस. के.हॉटेलमध्ये कसा अक्का मसूर आहे, क्वालिटी क्वांटिटी इथं बघूया आणि कशी चव आहे हे पण बघूया. चला. अक्का मसूर साठी अक्का पातेलच ठेवलंय म्हणलं इथची क्वांटिटी आणि क्वालिटी काय असेल विचार करा. आता बसतोय बघा कसा तडका. हा बघा, विषय विषय नाही.
भाई, इस्लामपूरचा फेमस अक्का मसूर आणि खाल्ले की जीवाला बरं वाटलं पाहिजे.
काय म्हणताय का दादा, बरोबर का नाही? म्हणजे मसुरा कसं लागा आता खाऊन बघा, अगदी पोटभर, रोटी पण मोठी मोठी, घर घर जेवण. अगदी रोटी 10 रुपयाला, मसुरा फुल 90 आणि डबल फ्राय 100ला आपल्या कसबा बावड्यामध्ये.
तर भावानो, हे आपले मित्र भरत चव्हाण, मिमिक्री आर्टिस्ट, परत रॅप पण करतात. यांचा मी तुम्हाला इन्स्टा आयडी, कॉन्टॅक्ट नंबर पण टाकतो. आणि आमचे बबलू, बबलू शेठ, द्या तुम्ही दणका. कसा आहे भावानू फुल अक्का मसूर आणि 10 रुपयाची रोटी, अगदी पोट भरून, म्हणजे पोट गच्च कार्यक्रम हो. यांचं मेनू कार्ड पण लागलंच, बघून घ्या कसं आहे. एकदम रिझनेबल रेट आणि रोटी 10 रुपयाला एवढी मोठी तुम्हाला कुठंच मिळणार नाही.